तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसानं थैमान घातले. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसात घरांची पडझड झाली आहे. तालुक्यात नागरिकांचं जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालेलं आहे. संसार उघड्यावर आलेत. आपल्या आयुष्यभराच्या कष्टानं जमवलेला संसार उघड्यावर पडल्यानं एका नुकसानग्रस्त वृद्ध महिलेला अश्रू अनावर झालेत. Suribai Ahire ही महिला कामासाठी शेतात गेली होती. घरी परतली त्यावेळेला घराची पडझड झालेली पाहून तिला अश्रू अनावर झाले आणि तिथेच ही महिला ढसाढसा रडायला लागली.
माझ्याकडे काहीच नाही राहिले, मी विधवा, माझ्याकडे काहीच नाही होते. कामाला जाती, पोट भरती. तिकडतून आले ते चक्रीवादळ सारखं आले, त्याच्या बटाचं घर पडून गेले, भांडा चापून गेले, कपडा लत्ता सगळे उडून गेले, काहीच राहिले नाही. मला राहायचं सुद्धा सोय नाही. किती दिवस लोक जाऊ मी कुठं राहू, काहीच राहिले नाही माझ्याकडे, काय करू मी?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.